विधान परिषदेत जनसुरक्षा विधेयक मंजूर होण्याआधी सत्ताधारी आणि ठाकरे सेनेच्या आमदारांमध्ये जोरदार खडाजंगी झाली.
मी याच्यामध्ये स्पष्टीकरण अजून पुढे जाऊन देऊ शकतो, अजून पुढे जाऊन देऊ शकतो स्पष्टीकरण मी.
नक्षलवादी विचारधारा मारून बाळासाहेबांनी शिवसेना वाढवली असं भाजपा आमदार prasad lad यांनी म्हटलं. prasad lad यांच्या या वक्तव्यावर ठाकरेंच्या सेनेचे आमदार अंबादास दानवेंनी आक्षेप घेतला आणि त्यानंतर ठाकरे सेनेच्या सर्व आमदारांनी सभात्याग केला.
दानवे साहेब, त्यांनी त्यांच्या वाक्याचा अर्थ स्पष्ट केलाय. अरे दोन मिनिटं शांत राहा. Prasad Lad ऐकायला तर पाहिजे ना.
सभापती महोदय, मी तुम्हाला सांगतो,
बरं, प्र- एक काम करा, तुम्ही खाली
शिवसेना प्रमुखांची शपथ घेऊन सांगतो. हे नक्षलवादी विचार.
त्यां- त्यांचं झालं की तुम्हाला देते, दोन मिनिटं खाली.
हा, बोला बोला.
अहो पण त्याच्यात काही चुकीचं बोलले नाही त्यांनी, त्यांचे विचार मांडलेत ना.
नाही नाही, अनिल परब साहेब तुम्ही सांगा.
तुम्ही उगाच आरडाओरडा काय करता? काय हे चाललंय?
आज सभागृहामध्ये सन्माननीय माजी मुख्यमंत्री आता नाही आहेत, ते गेले. नाही तर मला त्यांना देखील सांगायचं होतं की ज्या कैलासवासी शिवसेना प्रमुखांनी शिवसेना बनवली, या या विचारधारेला मारूनच ही शिवसेना बनली. विचारधारा मारून म्हटलं तर चुकीचं काय म्हटलंय?
हा वेगळा नाही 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 याच्यावर ऑब्जेक्शन आहे माझं.
माझं माझं चुकीचं काय आहे?
याच्यावर माझं ऑब्जेक्शन आहे.
नाही नाही, एक मिनिट.
मी याच्यामध्ये स्पष्टीकरण अजून पुढे जाऊन देऊ शकतो, अजून पुढे जाऊन देऊ शकतो स्पष्टीकरण मी.
असं नाही, असं नाही सभापती नाही, असं नाही. असं तुम्हाला मान्य आहे का असं?
ते मारून म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
हा, मारून म्हणजे काय?
विचारधारा
पराभूत करून,
मारून
विचारधारा वेगळी करून
पराभूत
म्हणजे काय?
केलं.
करून.
हा.